जय हिंद, नमस्कार मित्रांनो. तर मी Vijay Kadam. बघा, आज मी पेट्रोल आणि डिझेलच्या ज्या किमती वाढलेल्या आहेत तर त्याच्यावरती मला आज बोलायचं आहे. म्हणजे बऱ्यापैकी मी त्याच्या संदर्भात थोडा अभ्यास केला की बाबा पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढण्याची कारणं काय आहेत. बरेच म्हणजे मागच्या एक वर्षापासूनचा एक आढावा घेण्यात आला आणि त्या आढावामध्ये काही कारणं सापडली, ती कारणं मी सांगणार आहे इथं. त्याचबरोबर सरकारचा रोल काय आहे याच्यामध्ये, म्हणजे केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा पण याच्यामध्ये वाटा आहे का, तर वाटा आहे. केंद्र सरकारला पण या वाढलेल्या पेट्रोल डिझेलच्या किमतीचा फायदा होतोय आणि राज्य सरकारला पण फायदा होतोय. तोटा कोणाला होतोय तर कंझ्युमर जो आहे या कंझ्युमरला तोटा होतोय. आणि दुसरी गोष्ट, जो डीलर आहे म्हणजे पेट्रोल पंपवाले आहेत त्यांना पण चांगल्या प्रकारचा फायदा होतोय बघा. ठीक आहे, असो, आपल्याला कारणं कोणती आहेत ती बघायची आहेत बघा. बाकी EducateToIndia group, आपल्या ग्रुपचं मोबाईल ॲप्लिकेशन आहे, त्याच्यावरती छोटे छोटे कोर्स आहेत, तुम्ही घेऊ शकता, जाऊन बघू शकता. जे MPSCची तयारी करतायत, आता UPSCची तयारी करण्याच्यासाठी पण माझा कोर्स <clears throat> त्याच्यावरती पण माझं काम चालू आहे, त्यांच्यासाठी पण मी कोर्स लॉन्च करेल. ॲप्लिकेशनची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे आणि त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये पण देईल. आणि EducateToIndia ग्रुपचं टेलिग्राम चॅनल पण आहे, त्याच्यावरती जाऊन पण तुम्ही काय करू शकता, या ॲप्लिकेशनला बघू शकता. इवन दो play स्टोअरवरती पण जाऊन तुम्ही चेक करू शकता, EducateToIndia group search मारायचं, इथं जसं दाखवलेलं तसा सिम्बॉल दिसेल आणि तुम्ही काय करू शकता, ते डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर चला आपण बघूया पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढण्यापाठीमागची कारणं. बघा, एका वर्षापूर्वी म्हणजे मागच्या एक 10 महिन्यापूर्वी बघा कोरोना व्हायरस आला, म्हणजे अजून पण चालू आहे आणि अजून पण म्हणतात लॉकडाऊन वगैरे होईल असं काहीतरी चालू आहे वाटेवर. तर आपण त्या मागच्या वर्षीपासून कोरोना व्हायरस आल्यानंतर साधारणतः मार्च म्हणजे 22 मार्चपासून लॉकडाऊन चालू करण्यात आला होता. 22 मार्चपासून नियर अबाउट मेपर्यंत एकदम कडक लॉकडाऊन होता बघा. आणि या लॉकडाऊनमध्ये जे काही तेलाची मागणी होती, म्हणजे कच्च्या तेलाची जी मागणी होती, मागणी घटलीच होती, कारण मोस्टली ट्रॅव्हलिंगवरती बॅन करण्यात आलं, प्रवासावरती बॅन करण्यात आलेला होता. त्याचबरोबर याच्यातून जे वाहतूक जी होती ती अत्यावश्यक सेवा संदर्भात होती. साधारणतः जे आपण म्हणतो ना कॅज्युअली वाहतूक जी होती, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे म्हणा किंवा काय, तर अशा प्रकारची वाहतूक बंद करण्यात आली होती. आणि त्याच्यामुळे काय होतं की ज्या ऑइल कंपन्या होत्या या ऑइल कंपन्यांचं त्याच्यामुळे नुकसान झालं होतं. आता या ऑइल कंपन्यांचं नुकसान झालं होतं कारण ऑइल कंपन्याकडे तेल तर भरपूर होतं, पण तेल कुठं खर्चच करायला नाही आहे. त्यामुळे ऑइल कंपन्यांना त्यांचं नुकसान भरून काढण्यासाठीचं पहिलं कारण की त्यांना आजच्या घडीला पेट्रोल डिझेलच्या किमती वाढवणं गरजेच्या वाटू लागल्या. आणि याच्यामध्येच आता गव्हर्नमेंट जे आहे, गव्हर्नमेंटच्या मार्फत आता पेट्रोल डिझेलच्या किमती वाढवल्या जातात असं म्हणतात, पण गव्हर्नमेंटच्या मार्फत नाही तर ज्या ऑइल मार्केटिंग कंपन्या ज्या आहेत त्यांच्या मार्फतच काय केलं जातं तर हे प्राईस वाढवले जातात. प्राईस कशी वाढते बघा, इथं मागणी आणि पुरवठ्याची गेम असते बघा. समजा एखाद्या वस्तूची मागणी खूप जास्त असते, ओके, आणि समजा हा पेन आहे, या पेनाची मागणी खूप जास्त आहे, पण मी सप्लाय जर या पेनाचा जो तयार करणारा कंपनी आहे त्यांनी सप्लाय जर कमी केला तर आपोआप या पेनाची किंमत वाढणार. तसंच ज्या ऑइल कंपन्या आहेत इंडियामधल्या, मी ONGC वगैरे आहे, तर त्यांनी काय केलं की जी मागणी आहे त्या मागणीला तेवढा तेल पुरवठा केला नाही आहे, त्यामुळे जे आहे त्या तेलाची किमती वाढल्या. याच्यातूनच कच्च्या तेलाच्या किमती वाढल्या बघा. आणि या कंपन्या काय करतात की स्वतःचा प्रॉफिट भरून काढण्यासाठीचा त्यांचा प्रयत्न आहे. फर्स्ट पॉईंट झाला याच्या बाबतीमध्ये. आता हे कधीपासून वाढायला जोमाने चालू झाले बघा, ऑक्टोबर नोव्हेंबर 2020, मागच्या 4 ते 5 महिन्यापासून हे जोमानं वाढत चाललेलं आहे आणि हे अजून वाढलेलंच आहे बघा. काही ठिकाणी 100च्या वरती पेट्रोलच्या किमती गेलेल्या आहेत, 90च्या वरती डिझेलच्या किमती गेलेल्या आहेत. त्यामुळे हे पहिलं कारण आहे. दुसरं कारण जे आहे ते सरकार याच्यावरती कंट्रोल का ठेवू शकत नाहीये, तर एक म्हणजे GST जो आहे, गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स, वस्तू आणि सेवा कर, तर वस्तू आणि सेवा करामध्ये हे पेट्रोल आणि डिझेल येत नाहीयेत. त्यामुळं काय होतंय की बघा, प्रत्येक राज्यामध्ये जो व्हॅल्यू ॲडेड टॅक्स जो आहे, प्रत्येक राज्याचा एक टॅक्स राहतो बघा व्हॅल्यू ॲडिशनचा, आणि तो व्हॅल्यू ॲडेड टॅक्स प्रत्येक राज्याचा वेगवेगळा असल्यामुळे काय होतं बघा, आता महाराष्ट्रामध्ये बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पेट्रोलच्या किमती साधारणतः 95 ते 97 रुपयाच्या आसपास आहेत. जिल्हावार थोडा वेगवेगळा आपल्याला वरखाली 1 रुपया 2 रुपये कमी जास्त जाणवतं. तेच जर दिल्लीमध्ये बघितलं तर दिल्लीमध्ये साधारणतः 90-91 रुपयेपर्यंत पेट्रोलच्या किमती आहेत. आता हे 3, 4, 5 रुपयाचा फरक बघा दिल्ली आणि मुंबईमधला, म्हणजे महाराष्ट्रामधला का आहे, तर याच्यावरती दिल्लीमधले असणारे व्हॅट, व्हॅल्यू ॲडेड टॅक्स दिल्लीचे वेगळे, महाराष्ट्राचे वेगळे राहतात. प्लस त्याच्यावरती केंद्राचा एक्साईज टॅक्स असतो. एक्साईज टॅक्स केंद्राचा असल्यामुळे केंद्राला पण त्याचा फायदा होतोय. आता आजच्या घडीला मी जसं मगाशी एक वाक्य वापरलं की या पेट्रोल आणि डिझेलच्या ज्या किमती वाढल्यात याचा फायदा केंद्राला पण होतो आणि राज्याला पण होतोय. केंद्राला एक्साईज टॅक्सच्या अंतर्गत फायदा होतोय आणि राज्याला व्हॅल्यू ॲडेड टॅक्स व्हॅटच्या मार्फत फायदा होत आहे बघा. आणि त्या दोघांना फायदा होतो, त्यामुळे त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. बट प्रॉब्लेम कोणाला आहे की सर्वसामान्यांना याचा प्रॉब्लेम सोसावा लागत आहे, फेस करावा लागत आहे या अडचणींना. ओके, म्हणजे दुसरं सांगितलं की GSTमध्ये येत नाही आहे, त्यामुळे गव्हर्नमेंट कंट्रोल जो आहे याच्यावरती जसा पाहिजे तसा ठेवला जाऊ शकत नाही आहे. दुसरा मुद्दा. तिसरं जे कारण आहे ग्लोबल क्रूड ऑइलची प्राईस जी आहे, जागतिक लेवलला कच्च्या तेलाच्या किमती. आता ह्या कच्च्या तेलापासूनच पेट्रोल, डिझेल, त्याचबरोबर वेस्लिन वगैरे सर्व म्हणजे जे काही क्रूड ऑइलपासूनच बनवलं जातं. आता मिडल ईस्ट साईडचे जे कंट्रीज आहेत, जसं सौदी अरेबिया आहे, ओमन आहे, यमन आहे, त्याचबरोबर UAE आहे, कतार आहे, इराक आहे, इराण आहे, तर या भागामध्ये बघा मोठ्या प्रमाणामध्ये या कच्च्या तेलाचे उत्पादन केलं जातं बघा. म्हणजे उत्पादन इन the sense की प्रोडक्शन खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मग या देशांनी पण काय केलं की आता सौदीनंच काय झालं, सौदी यमनचा वाद चालू आहे बघा.
म्हणजे सौदीनं काय केलं आहे की त्यांच्या तेलाचं उत्पादन जे आहे ते थोडं कमी केलं. आता तेलाचं उत्पादन कमी केल्यामुळे मार्केटमध्ये या सौदी अरेबियाकडून जे तेल किंवा इंडियामध्ये जे तेलाची जी आयात केली जाते ती आयात काय होऊ लागले तर कमी होऊ लागली आणि मागणी तर जास्त आहे आणि त्याच्यामुळे काय झालं की पेट्रोल आणि डिझेलच्या किमती त्याच्यामुळे पण वाढत गेला. याचा अर्थ भारत इंडिया जो आहे तो स्वतः पूर्ण पेट्रोल आणि डिझेलच्या वरती कंट्रोल ठेवू शकतो का नाही आहे, तर आंतरराष्ट्रीय बाजार जो आहे इंटरनॅशनल मार्केटच्या मार्फत या पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीवरती काय केलं जातं तर कंट्रोल ठेवला जातो. आणि हे पण कारण आहे बघा, पेट्रोल आणि डिझेलच्या बाबतीमध्ये इंटरनॅशनल मार्केटच्या मार्फत सर्वात महत्त्वाचा रोल प्ले केला जातो. आणखी एक आंतरराष्ट्रीय लेवलला बघा आपण इंटरनॅशनल करन्सी वापरतो, म्हणजे डॉलरच्या मार्फत पेट्रोल आणि डिझेल जे आहे ते आपण खरेदी करत असतो, थोडक्यात कच्चं तेल जे आहे ते खरेदी करत असतो. आता डॉलर आणि रुपयाचे व्हॅल्युएशन बघितलं तर बघा डॉलरची जी व्हॅल्यू आहे ती वाढत चाललेली आहे, रुपयाची व्हॅल्यू जी कमी कमी होत चाललेली आहे. बघा डॉलर साधारणतः आत्ताच्या वेळेला 75 रुपये मागे $1 येत आहे. म्हणजे हे जे वाढत चाललेला प्रकार आहे याच्यामुळे काय होत आहे की याच्यामुळे जे आपण तेल आयात करत आहे ते आयात केलेल्या तेलावरती जास्तीत जास्त रुपया खर्च होतोय. त्यामुळे हे पण एक कारण आहे की रुपयाची किंमत डॉलरच्या तुलनेमध्ये कमी कमी होणे. नंतर पुढे काय म्हणलेलं आहे की बघा मागच्या म्हणजे ज्या वेळेला कोरोनाचा व्हायरसचा कार्यकाळ चालू होता, नंतर त्याच्यानंतर थोडा जुलै ऑगस्ट सप्टेंबरचा जो कार्यकाळ होता याच्यामध्ये बघा भारताची अर्थव्यवस्था खूप डबघाईली, इकॉनॉमिकल स्लोडाऊन झालं होतं, -23% GDP loss झालेला होता. आता हा GDP loss जो आहे तो भरून काढायचा असेल तर हे जे नॉन GST मधले जे घटक आहेत, जसं मी म्हणलो पेट्रोल डिझेल आहे, अल्कोहोल दारू वगैरे आहे, तर याच्यापासून जास्तीत जास्त रेव्हेन्यू महसूल गोळा करण्याचा सरकार प्रयत्न करणार, कारण सरकारला तर याच्यातून टॅक्सेस भेटणार आहेत, त्यामुळे सरकारला याच्यातून फायदा तर होतोच. त्यामुळे काय करण्यात आले की सरकारच्या मार्फत त्याच्याकडे थोडं कानाडोळा केला जाऊ शकतो. आता दुसरी सरकारची टॅक्सेशन सिस्टीम मी म्हणलो की जसं एक्साईज टॅक्स जो आहे सरकारच्या मार्फत लावला जातो, कशावरती, या पेट्रोल डिझेलवरती. आता जो हा एक्साईज टॅक्स आहे जगाच्या तुलनेमध्ये भारत सरकारचा एक्साईज टॅक्स जो आहे तो सगळ्यात जास्त आहे बघा, सगळ्यात जास्त आहे जगाच्या तुलनेमध्ये. दुसरं जो आहे की व्हॅल्यू ॲडेड टॅक्स जो आहे राज्यांचा, तो पण व्हॅल्यू ॲडेड टॅक्स खूप जास्त आहे बघा. आता जर आपण मी एक उदाहरण सांगतो बघा, एक बेसिक प्राइस मला सापडली की साधारणतः 30 रुपये लिटर पेट्रोल आपण इथून घेत असेल, सौदीकडून 30 रुपये लिटरच्या आसपास आपण पेट्रोल घेतोय. 30 रुपये लिटरनं घेतल्यानंतर त्याच्यावरती सेंट्रल टॅक्स जे आहेत ते सेंट्रल टॅक्स 32 रुपये म्हणजे 33 रुपयाच्या आसपास सेंट्रल टॅक्स आहेत, लक्षात घ्या. म्हणजे मी एक्साईज टॅक्स म्हणतोय ना, ते 33 रुपये आहेत, म्हणजे 30 रुपयाचं पेट्रोल घेतोय त्याच्यावरती 30 रुपयाचे एक्साईज टॅक्स आहेत, प्लस व्हॅल्यू एडेड टॅक्स जे आहेत ते 20 रुपयाच्या आसपास व्हॅल्यू एडेड टॅक्सेस त्याच्यावरती आहेत. आणि डीलर जो आहे, जो काही पेट्रोल पंपावरती आपण जाऊन पेट्रोल घेतोय त्यांचे 4 रुपये, असं एकत्रित केले तर साधारणतः 90 रुपयाच्या आसपास 1 लिटरच्या पेट्रोलची किंमत जाते बघा.
आता सरकारनं पण एक चूक काय केली होती बघा, जे स्लोडाऊन म्हणजे हे झालं होतं बघा, लॉकडाऊन झालं होतं, त्या लॉकडाऊनच्या कार्यकाळामध्ये जगातील इतर देशांनी काय केलं होतं, त्यांच्या पेट्रोल डिझेलच्या किमती कमी केलेल्या होत्या, पण भारताने ते 82 दिवस जे होते त्या 82 दिवसामध्ये एक पण रुपया कमी केला नाही, आहे तेवढंच ठेवलं, म्हणजे कॉन्स्टंट ठेवलं, जगाच्या तुलनेमध्ये ते कॉन्स्टंटच ठेवलं. आपण जर चायनामध्ये गेलो, ब्राझीलमध्ये गेलो, अमेरिकेमध्ये गेलो, UKमध्ये गेलो, तर त्या लोकांनी काय केलं की ते पेट्रोल डिझेलच्या किमती कमी केलेल्या होत्या. आणि आजच्या घडीला थोडं कंपॅरिझन केलं या देशांच्या तुलनेमध्ये, अमेरिका, चायना, UK असेल, ब्राझील असेल, तर या देशांच्यामध्ये आजही बघा पेट्रोल डिझेलच्या किमती काय आहेत तर कमी आहेत. जानेवारी 2020 पासून जानेवारी 2021 पर्यंतचा जर एक आढावा घेतला तर तुमच्या लक्षात येईल बघा, मी सांगतोय आकडेवारी पण माझ्याकडे भेटली बघा, की त्याच्यामध्ये अमेरिकेमध्ये पेट्रोल डिझेलच्या किमती जानेवारी 2020च्या आणि भारतामधल्या 2021च्या आजच्या या काय आहेत तर जवळपास सारख्याच आहेत. चायनामध्ये पण थोडं कमी झालेलं आहे पेट्रोल डिझेलच्या किमती, पण भारतामध्ये विचार केला जानेवारी 2020च्या तुलनेमध्ये जानेवारी 2021मध्ये भारतामध्ये याच्या ज्या किमती आहेत ते 13.6% वाढल्यात. प्लस जगामध्ये फक्त इंडिया असं आहे की तिथं पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढलेल्या आहेत. आणि त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे की आउट ऑफ GST येत आहे, गव्हर्नमेंट हँडलिंग याच्यावरती प्रॉपरली होत नाही असं म्हटलं गेलेलं आहे बघा. आता बघा सौदी अरेबियाचं पण मी एक कारण सांगितलं होतं की याच्यामुळे काय झालेलं आहे तर पेट्रोल डिझेलच्या, कारण आपण मोस्टली सौदी अरेबियाकडूनच काय करत आहे तर हे पेट्रोल डिझेलची आयात, क्रूड ऑइलची आयात करत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की याच्यावरचे सोल्युशन काय आहे. आता याच्यावरचं सोल्युशन हेच आहे की सरकारच्या मार्फत एक्साईज टॅक्स, त्याचबरोबर व्हॅल्यू ॲडेड टॅक्स राज्य सरकारच्या मार्फत कमी करणे. अदरवाईज हे जर वाढत वाढत गेलं तर त्याचा खूप निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो. निगेटिव्ह परिणाम काय होऊ शकतो बघा, की देशामध्ये जे इन्फ्लेशन आहे, आपण ज्याला जे चलनवाढ म्हणतो, भाववाढ म्हणतो, ही भाववाढ पूर्णपणे पेट्रोल डिझेलवरती अवलंबून असते. कशी अवलंबून असते? आता एखादी वस्तू असेल, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेले, याच्यासाठी वाहतुकीचा रोल सगळ्यात महत्त्वाचा असतो, दळणवळणाचा रोल खूप महत्त्वाचा असतो. नियर अबाउट एखाद्या वस्तूच्या किमतीमध्ये 40 ते 50% ह्या वाहतुकीचा रोल इम्पॉर्टंट असतो. म्हणजे समजा 50 रुपयाची वस्तू असेल तर त्या 50 रुपयाच्या वस्तूमध्ये 20 ते 25 रुपये हे वाहतुकीसाठीच दिलेले असतात, एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी. त्यामुळे हा जो इन्फ्लेशनचा मुद्दा आहे, हा इन्फ्लेशनचा मुद्दा भयंकर भविष्यामध्ये वाढू शकतो. आवश्यक असणाऱ्या गरजेच्या वस्तू ज्या आहेत त्याच्या पण किमती वाढू शकतो. बघा जानेवारीमध्ये आकडेवारी आली की त्या आकडेवारीमध्ये असं सांगण्यात आलं होतं की भारतामध्ये इन्फ्लेशन काय झालं, थोडं डाऊन झालेलं आहे, म्हणजे चलनवाढ कमी झालेलं आहे. पण ॲक्च्युली बघितलं फेब्रुवारीमध्ये, फेब, मार्च, एप्रिल याच्यानंतरचा कार्यकाळ जो आहे, इथून पुढचा जो पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढलेल्या आहेत त्याचा काळ जो आहे तो भयंकर असू शकतो. याच्यामध्ये इन्फ्लेशन खूप जोमाने वाढू शकतं आणि सर्वसामान्यांना बघा आवश्यक असणाऱ्या वस्तूंची खरेदी पण करता येणार नाहीये. त्यात सरकारनं एक काय गंमत केली बघा की पेट्रोल डिझेलवरचे जे एक्साइज टॅक्स जे आहेत ते सरकारच्या मार्फत कमी केले आणि एक्साइज टॅक्स कमी करून सरकारने आता बजेटमध्ये बघा आत्ताच फेबला बजेट जे मांडलं ना 1 फेब्रुवारीला, तर एक्साइज टॅक्स कमी केले आणि सरकारनं सेस वाढवला. सेस कसला, कोणता सेस वाढवला तर ॲग्रिकल्चर सेस. सेस म्हणजे काय असतो, टॅक्स ऑन टॅक्स वाढवला जातो बघा. म्हणजे एका साईडून कमी केले, लोकांना सांगितलं की आम्ही टॅक्स कमी केले आणि दुसऱ्या साईडून काय केलं की सेस वाढवला आणि सेस वाढवल्यामुळे पुन्हा तीच मेंटेन लेवल झाली बघा. म्हणजे कुठून जरी गेलं तर गव्हर्नमेंटला त्याच्यातून टॅक्सेस तर भेटतच आहेत. ठीक आहे, आता गव्हर्नमेंट म्हणतंय की हे डिकंट्रोलेबल आहे कारण इंटरनॅशनल मार्केट मान्य करतं, इंटरनॅशनल मार्केटच्या आधारावरतीच हे सर्व चालत असतं. तर हे सर्व पॉईंट्स आहेत बघा. बऱ्यापैकी आपल्याला मला जे पॉईंट सांगायचे होते की कसे पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढलेल्या आहेत आणि हे भविष्यासाठी किती घातक असू शकतं, त्याचे मला काहीतरी मुद्दे तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत बघा. आणि ही कारणं आहेत ॲक्च्युली पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढण्याच्या पाठीमागे. ठीक आहे मित्रांनो, मी इथे थांबतो. EducateToIndia Groupचं मोबाईल ॲप्लिकेशनची लिंक खाली दिलेली आहे, डाउनलोड करा. कोणाला कंबाईन MPSC कंबाईनचे बॅच जॉईन करायचे असेल, कोर्स जो आहे तो कधीही खरेदी करू शकता आणि तुम्ही तुमच्या वेळेनुसार तो बघू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.